नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण आठव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत, प्रपंचात सुख कसं होईल. आज आपल्या प्रत्येकाची धडपड प्रपंच सुखाचं कसं होईल त्यासाठी आहे आणि हे सगळं सुख प्रापंचिक गोष्टीतूनच मिळेल अशी आपल्या मनाची पक्की समजूत झाल्यामुळे किंवा करून घेतल्यामुळे दुःखमय आणि मिथ्या असलेल्या प्रपंचातून माणूस सुख शोधण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याचदा असा अनुभव येतो की प्रपंचात अनेकदा आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, तेव्हा जसं घडेल तसं आपल्याला मान्य करावं लागतं. आपण प्रपंचातल्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे पटकन सुखावून जातो, पण तो आनंद क्षणिक असतो आणि तो फार काळ टिकत नाही याचा अनुभव आपल्याला येतो. आत्तापर्यंत सुखमय असलेली मनाची अवस्था जरा मनाविरुद्ध झालं की दुःखमय होते. दोन दिवस बरे जातात, पण तिसऱ्या दिवशी काहीतरी काळजीचं, चिंतेचं, दुःखाचं किंवा मनाविरुद्ध असं काही घडलं आणि सुख नाहीसं होतं. मग प्रपंचात कधी सुख मिळणारच नाही का, असा स्वाभाविक प्रश्न आपल्याला पडतो. श्री महाराज म्हणतात की प्रपंचातलं सुख दुःख हे जाणीवेवर अवलंबून आहे. सुख ही मनाच्या अंतरंगातून निर्माण होणारी आल्हाददायक अशी भावना आहे. ती बाह्य वस्तूंवर अवलंबून नसून ती भगवंताच्या स्मरणातून प्राप्त होणारी अवस्था आहे. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण अंतःकरण आणि आचरण शुद्ध ठेवलं, मनाने नामस्मरण केलं आणि भगवंताच्या स्मरणात जर प्रापंचिक कर्तव्य कोणतीही आसक्ती न ठेवता पार पाडली तर समोर दुःखाचा प्रसंग जरी प्रारब्ध योगाने पुढे येऊन उभा राहिला तरी अंतर्गत पातळीवरील मनाची स्थिरता साधता येईल. आपल्याच दुःखाकडे हे देहाचं दुःख आहे हे मनाने समजून त्रयस्थ वृत्तीने बघता येईल आणि त्याद्वारे वृत्तीचं समाधान राखण्याचा प्रयत्न करता येईल. ज्या प्रपंचात मनाची स्थिरता आणि वृत्तीचं समाधान आहे तो प्रपंच बाह्य पातळीवर कितीही प्रारब्धाचे भोग भोगायला लागले तरी अंतर्गत पातळीवर सुखाची अवस्था प्राप्त करून देतो. ती सुखावह अवस्था भौतिक विषय उपभोगातून मिळालेली नसते, तर ती थेट आनंदमय अशा भगवंताकडून प्राप्त झालेली असते. नामस्मरणाच्या योगाने भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव मनामध्ये सतत ठेवली तर भगवंताच्या स्मरणात प्रपंच निश्चित सुखाचा करता येईल असं श्री महाराजांचं सांगणं आहे. प्रस्तुत प्रकरणात प्रपंचात सुख कसं होईल या संदर्भात श्री महाराजांनी मांडलेल्या विचारधनाचा परामर्श घेतलेला आहे. एक, शुद्ध असावे आचरण, तसेच असावे अंतःकरण, त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन.
श्री महाराज सांगतात, साधारण ज्या वस्तू देहाला सुख देतात त्या पुष्कळ मिळवणं हे आपल्या जन्माचं ध्येय आहे असं आपल्याला वाटतं. पण ज्याच्यापाशी पुष्कळ वस्तू आहेत ती माणसं सुखी झालेली आढळत नाहीत. म्हणून शहाण्या माणसांनी बाहेरच्या वस्तूवर आपलं सुख अवलंबून न ठेवता भगवंताच्या चिंतनात राहावं. आपली अशी समजूत असते की लग्न केलं की सुख लागणारच, जे जे परमेश्वराने निर्माण केलं ते माझ्या सुखासाठीच केलं असं आपण म्हणतो. वास्तविक एकच वस्तू ठेवली आणि ती सर्वांनी घ्यावी म्हटलं तर सर्वच एकट्याच्या हाती कशी येईल? खरोखर सुखाकरता प्रत्येकाची धडपड चाललेली असते, परंतु खरं सुख हे कशात आहे हे कळूनसुद्धा आपण डोळ्यावर कातडं ओढून घ्यावं त्याप्रमाणे तिकडे दुर्लक्ष करत असतो. प्रपंचात सुख मिळावं म्हणून आपण जी चिकाटी धरतो तिच्या एक चतुर्थांश जरी चिकाटी भगवंतासाठी धरली तरी आपलं काम भागेल. मनुष्य सुखाकरता धडपड करतो आणि अंती दुःखमय अशा विषयाची आशा करतो. सुख त्यागात आहे, भोगात नाही हे पुष्कळांना पटत नाही. तात्पुरत्या सुखासाठी आज आपण धडपडत आहोत, त्यातूनच दुःखच पदरात पडतं. म्हणून तसं न करता चिरकाल टिकणाऱ्या सुखासाठी आपण काहीतरी साधन करावं. आमचं खरं सुख भगवंताजवळच आहे आणि ते मिळवण्यासाठी आम्हाला प्रपंचात वाटणारी आसक्ती मुख्यतः नाहीशी झाली पाहिजे. प्रपंच सोडायलाच पाहिजे असं नाही. आज प्रपंचात सुख नाही हे अनुभवाला येऊनही त्याची आसक्ती आम्हाला सुटत नाही. ती आसक्ती सुटायला काय मार्ग आहे तो आम्ही पाहणं अगदी जरूर आहे. हा प्रपंच करत असताना त्याची आसक्ती कमी होऊन भगवंताचं प्रेम येण्यासाठी शास्त्रांनी घालून दिलेली बंधनं आम्ही पाळली पाहिजेत आणि त्यासाठी आपले आचार विचार आणि उच्चार आम्ही सांभाळणं जरूर आहे. प्रपंचात आपला निरनिराळ्या लोकांशी वेगवेगळ्या स्वरूपात संबंध येतो. आई वडील, बायको मुलं, बहीण भाऊ, इतर सगळे सोयरे, मित्र आणि इतर जन या सर्वांशी व्यवहार करताना आपली सर्व कर्म हरिस्मरणाच्या धाग्यात जोडून करावी. म्हणजे सर्वांशी सलोख्याचे संबंध राहून प्रपंच फारच सुखकर होईल. निदान तो तापदायक तरी खचितच होणार नाही. या सर्वांशी संबंध बिघडायला आपला अभिमान, अहमपणा विशेष करून कारणीभूत होत असतो. जगामध्ये प्रत्येक गोष्टीला बंधन आहे, प्रत्येकाचे नियम ठरलेले आहेत. त्याप्रमाणे कुटुंबात प्रत्येक माणसाचं कर्तव्य ठरलेलं आहे. असं कर्तव्याचं वळण जिथे असतं त्या घराला वळण आहे असं म्हणतात. ज्या घराला वळण आहे ते घर सुखी होईल. ज्या घरामध्ये प्रत्येकजण आपलंच मत खरं म्हणतो आणि जिथे वडील माणसांविषयी आदर नसतो त्या घराचा विचका व्हायला वेळ लागत नाही. आपल्या घरातलं वातावरण शुद्ध, शांत, पवित्र असावं. प्रपंचात सदाचाराने वागावं. सदाचार हा मूळ पाया आहे. नीतिधर्माचं आचरण असावं. नीतिधर्माची बंधनं ही आपले विकार आवरण्यासाठीच आहेत.
विचाराने अत्यंत पवित्र असावं. कोणाचा द्वेष मत्सर करू नये आणि दुसऱ्याचं अहित चिंतू नये. उच्चार तर फार सांभाळले पाहिजेत. नेहमी सर्वांशी गोड बोलावं. ज्या जिभेने आपण भगवंताचं नाम घेतो त्या जिभेने दुसऱ्याचं अंतःकरण दुखवीत असताना आपण त्याच्या ठिकाणी असलेल्या भगवंतालाच दुखवत असतो हे ध्यानात धरावं. आपण नीतिधर्माने चालतो, आपली वागणूक वाईट नाही हे खरं, पण त्याचं कारण वाईट वागलो तर आपल्याला लोक नावं ठेवतील ही भीती. असा हा दिखाऊ चांगुलपणा, ही वरवरची सुधारणा काय कामाची? जगात आपलं वागणं असं असावं की आपल्याविषयी दुसऱ्या कोणालाही शंकाही येता कामा नये, ढोंग मुळीच करू नये. आजवर कळत नकळत जे पाप झालं असेल ते नाहीसे कर, पुढे पुन्हा नाही करणार असं भगवंताजवळ म्हणावं. म्हणजे मागली पापं नष्ट होतात. आचार विचारांनी इतकं पवित्र झाल्यानंतर मग आपल्याला भगवंताचं का बरं होता येणार नाही? प्रत्येकजण सुखासाठी धडपड करत असतो. प्रपंचात सुख मिळावं असं सर्वांना वाटत असतं आणि त्याकरता जो तो प्रयत्न करत असतो. परंतु आजपर्यंत प्रपंचात कोणाला सुख मिळालं आहे का? कोणी म्हणतो की माझी इच्छा पूर्ण झाल्यावर मी सुखी होईन, पण ती इच्छा पूर्ण झाल्यावर दुसरी तयारच असते. म्हणजे आपली हाव कधीच तृप्त होणं शक्य नाही. प्रपंचात जिथे खोटा तिथे सुख कसलं मागता? याचा अर्थ असा नाही की प्रपंच सोडावा, पण तो सुखाचा कसा होईल हे पाहावं. त्याला उपाय एकच, आणि तो म्हणजे प्रपंच माझा नाही तो रामाचा आहे असं म्हणा. त्यासाठी रामाला अनन्य भावाने शरण जावं, म्हणजे त्याची कृपा होईल. बुद्धीपेक्षा आणि पैशापेक्षा सदाचरणाचं वजन जास्त असतं. सदाचरण असून भगवंताची निष्ठा आणि आहे त्या परिस्थितीत समाधान ठेवण्याची सवय असेल तर प्रापंचिक सुख लागतं. सुख हे कुठून उत्पन्न करायचं नसून आपल्या वृत्तीमध्येच असतं. मनुष्याने शुद्ध हेतू ठेवण्याचा प्रयत्न करावा. हेतू शुद्ध असला की स्वाभाविकच कृती त्याला अनुरूप होऊ लागते आणि प्रगतीला मदत होते. हेतू हा विहिरीत असणाऱ्या झऱ्याप्रमाणे आहे. झरा गोड पाण्याचा असला म्हणजे विहिरीचं पाणी स्वाभाविक गोड लागतं. म्हणून हेतू शुद्ध ठेवण्याची दक्षता घ्यावी आणि त्याकरता रामाची प्रार्थना करावी. आपण भगवंताच्या नामात राहिलं पाहिजे, त्यातच जीवनातलं सर्व सुख सामावलं आहे. दोन, मी करता नव्हे जाणून करी कर्म, मीपणा टाकावा, अभिमान सोडावा, सुख येईल त्याच्या मागे हा विश्वास बाळगावा. श्री महाराज सांगतात, सत्वगुणात भगवंत असतो, म्हणून त्या मार्गाने आपण जावं. सर्व कर्म भगवंतार्पण बुद्धीनं करावेत, व्यवहार सोडू नये, प्रयत्नही कसून करावा, पण मन भगवंताकडे कसं लागेल इकडे लक्ष द्यावं. धर्माचरण, भगवत भक्ती, नामस्मरण आणि सत्संग हे चित्तशुद्धीचे उपाय होत. अभिमान हा मात्र चित्तशुद्धीत बिघाड आणणारा आहे.
तो केव्हा डोकं वर काढील आणि घात करील याचा पत्ता लागणार नाही. पण भगवंताच्या स्मरणामध्ये अभिमानाचं मरण आहे. म्हणून भगवंताचं स्मरण अखंड टिकवावं आणि आनंदात राहावं. तीन, तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच, तेव्हा स्वास्थ्य बिघडू न देण्यासाठी आपली इच्छाच नाहीशी करावी. श्री महाराज सांगतात, मनाला खरं म्हणजे स्वास्थ्य हवं. मनाचं स्वास्थ्य बिघडायला कारण तीन. एक, आपल्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणं. दोन, मागच्या आपल्या बऱ्या वाईट कर्माची आठवण होणं. आणि तीन, उद्याची काळजी लागणं. आता जो तो आपल्या इच्छेप्रमाणे कसं वागेल? तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच, तेव्हा स्वास्थ्य बिघडू न देण्यासाठी आपली इच्छाच नाहीशी करावी. अमुक एक गोष्ट मिळावी ही बुद्धीच नाही ठेवू, हाव सोडावी, लोकांची आस सोडावी. जे काही होतं ते रामाच्या इच्छेने झालं म्हणावं. म्हणजे प्रत्येक गोष्ट रामाने केली म्हणणं म्हणजे अखंड भगवंताच्या अनुसंधानात राहणं. आपल्या मनासारखं व्हावं असं म्हणणं म्हणजे ज्या होणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी बदलाव्या असं म्हणण्यासारखं आहे. त्या कधी बदलल्या जात नाहीत आणि आपल्याला आनंद कधी मिळत नाही. म्हणून म्हणतो रामावर निष्ठा ठेवावी. माझं कर्तव्य मी केलं आहे ना, ते करत असताना मी अनिती अधर्माने वागलो नाही ना, आता जे व्हायचं ते होऊ दे, कुठे काळजी करा. ही वृत्ती ठेवून जगात जो वागेल तोच मनुष्य सुखी होईल. चार, सुख जगावर अवलंबून नसून स्वतःवरच अवलंबून आहे. त्याला उपाय म्हणजे स्वतःची सुधारणा करणं हा आहे. श्री महाराज सांगतात, मनुष्य जगाकडून सुख मिळवण्याचा प्रयत्न करतो पण ते त्याला मिळत नाही. याचं कारण असं की सुख बाहेरून मिळवायचं नसून स्वतःकडूनच मिळवायचं असतं. सुख जगावर अवलंबून नसून स्वतःवरच अवलंबून आहे. त्याला उपाय म्हणजे स्वतःची सुधारणा करणं हा आहे. आता ही सुधारणा कशी करायची? ईश्वराने मनुष्याला बरं वाईट जाणण्याची बुद्धी दिलेली आहे, ती इतर प्राण्यांना नाही. त्या बुद्धीचा पुरेपूर उपयोग करून आपण वाईट गोष्टी करण्याचं टाळावं आणि चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा आणि हे सर्व करताना सर्व काळ भगवंताचं स्मरण ठेवावं. असं केल्यामुळे सुख मिळेल. जगाकडून सुख मिळेल ही कल्पनाच चुकीची आहे. रामाची भक्ती करण्याने आपला संसार आपली कल्पनाही होणार नाही इतका सुखाचा होईल. अति प्रेमाने नाम घ्यावं. नामात तल्लीन झाल्यावर देहाचे सुखदुःख बाधणार नाहीत. देहाचा लगाम भगवंताच्या हाती द्यावा आणि नामस्मरणात मजेत दिवस घालवावेत. पाच, सुख कशात आहे? सुख हे समजुतीत आहे. भगवंताचं होणं ही समजूतच तेवढी खरी आहे. श्री महाराज सांगतात, जगातले सर्व लोक सुखासाठी प्रयत्न करत आहेत. शास्त्रांचे पुष्कळ संशोधन होऊन इतकी सुधारणा झाली, त्यामुळे देहसुख पुष्कळ वाढलं.
पण मानव सुखी झाला नाही. आजारी माणसाचा ताप जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत त्याचा रोग बरा झाला नाही, त्याचप्रमाणे मानव सुखी झाला नाही तोपर्यंत खरी सुधारणा झाली नाही असं समजावं. आपलं प्रापंचिक सुख आहे ते दिसायला बरोबर बाळसेदार दिसतं, परंतु ते सूज आहे. हे काही खरं बाळसं नाही. म्हणूनच आपल्याला प्रपंचात सुख लागत नाही. आपलं वय जसजसं वाढत जातं तसतसे आपले व्याप वाढतात आणि परमेश्वराकडे दुर्लक्ष होतं. वासना कमी होण्याऐवजी वाढत जाते आणि तीच पुढच्या जन्माची अधिष्ठात्री ठरते. आपला जन्म हा देखील वासनेतून निर्माण होतो. गंगेचा उगम अत्यंत पवित्र आणि लहान असला तरी स्वच्छ असतो आणि त्याप्रमाणे आपला जन्म वासनेत झाला असला तरी सुरुवातीला मूळ स्वरूप निर्मळ असतं. पुढे या निर्मळ मनावर निरनिराळ्या बऱ्या वाईट वासनांचे पगडे बसू लागतात. गंगेचं पाणी पुढे वाहत गेल्यामुळे गढूळ होतं आणि ते स्वच्छ करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे तुरटी लावतो त्याचप्रमाणे वासनेचा गढूळपणा घालवण्यासाठी राम करता ही भावना दृढ करायला पाहिजे. भगवंताच्या नामाची तुरटी फिरवल्यामुळे वासनेचा साका खाली राहून शुद्ध अंतःकरण प्रकट होईल. गेल्या जन्मात मी जी काही पापं केली असतील ती आता भोगतो आहे असं नुसतं म्हणून जगण्यात अर्थ नाही, कारण त्यामुळे आपण पुढच्या जन्माची तयारीच करत असतो. जर पुढचा जन्म चुकवायचा असेल तर या जन्मीच त्यासाठी कार्य करायला पाहिजे, म्हणजे ती वासना नष्ट केली पाहिजे. सत्तावान, श्रीमंत, वैभववान माणसं सुखी असतात हा नुसता भ्रम आहे. जोपर्यंत त्यांना भगवंताचा आधार नसतो तोपर्यंत या सर्व गोष्टी कुचकामाच्या आहेत. तेव्हा यातून काहीतरी मार्ग वेळेलाच काढणं आवश्यक आहे. हा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे. संतांनी तो अनेक वेळा दाखवून दिला आहे. त्या मार्गाने पावलं टाका. भगवंत पुढला मार्ग दाखवायला उत्सुक आहे. तुम्ही थोडी तरी गोडी दाखवा, निश्चय दाखवा, तळमळ दाखवा. पुढची जबाबदारी भगवंताकडे आहे. म्हणून मला पुन्हा सांगावंसं वाटतं की वेळेला जागं होऊन योग्य रस्त्याला लागा. भगवंताच्या नामात राहून सर्व काय ते करा, हेच माझं सांगणं आहे. श्री महाराज म्हणतात की आपलं प्रापंचिक सुख आहे ते दिसायला बरोबर बाळसेदार दिसतं, परंतु ती सूज आहे. हे काही खरं बाळसं नाही. म्हणूनच आपल्याला प्रपंचात सुख लागत नाही. खरोखर वरून पाहता प्रपंच अगदी सुखाचा दिसतो. एखाद्याच्या प्रपंचात सगळ्या वस्तू असतात, सोनं नाणं, पैसा अडका साठवून ठेवलेला असतो, खाण्यापिण्याची ददात नसते, कुठंही जायला यायला वाहनाची सोय असते आणि या सगळ्या गोष्टी असल्या म्हणजे खरं सुख आहे अशी मनाची समजूत करून घेतलेली असते. पण परिस्थिती मात्र वेगळीच असते आणि याचा आपण नित्य अनुभव घेत असतो.
वरून सुखी संसाराची आभासी प्रतिमा समाजात निर्माण झालेली असते, पण आतला गाभा मात्र आपल्याला स्वतःला चांगलाच माहीत असतो. आत्ताचा काळ पाहिला तर असं दिसून येतं की एखाद्या प्रपंचात अथवा कुटुंबात जर व्यक्तींचं एकमेकांशी फारसं पटत नसेल तर अशा कुटुंबात त्या त्या व्यक्तींच्या समुदायाचे आकुंचित प्रपंच निर्माण झालेले आढळतात. अशा वेळी काही अपवाद वगळता रोज मानसिक द्वंद्वच चालू असतो. मग सगळ्यांचा आपापला स्वार्थ साधून घेण्याकडे कल असतो. विषय उपभोगून तात्पुरतं सुख मिळतं, त्यामुळे बऱ्याचदा घरातल्या मंडळींचा कल तेवढ्यापुरते विषय भोगून सुख मिळवण्याकडे असतो. वरवर पाहता भौतिक सुख पुष्कळ असतं, पण काही वेळा आत्मकेंद्रित स्वभावामुळे आणि अहंभावामुळे प्रपंचातल्या व्यक्तींचं जर एकमेकांशी पटत नसेल तर आंतरिक सुख प्राप्त होत नाही, समाधान वाटत नाही. त्यासाठी श्री महाराजांचं हे सांगणं आहे की प्रपंचात जर भगवंताचं स्मरण ठेवलं तर प्रपंच सुखी होईल. पण हल्लीचा काळ बघता असं आढळतं की काही अपवाद वगळता साधारणपणे तरुण पिढीला देवधर्म, उपासना या विषयात फारशी रुची नसते. त्यामुळे नवीन जन्माला येणाऱ्या पिढीतला देव, धर्म, उपासना, संत, त्यांची शिकवण या सर्व गोष्टीत आवड उत्पन्न होत नाही. या सर्व गोष्टी माहीत नसतात आणि घरातल्या वृद्ध व्यक्तींकडून त्या माहिती करून घेण्यात स्वारस्य नसतं. त्यामुळे जर पुढील काळात प्रारब्ध योगानुसार घडणाऱ्या गोष्टींना यदाकदाचित तोंड द्यावं लागलं तर मानसिक अस्थिरता, चिडचिडेपणा, औदासिन्य, अहंभाव, न्यूनगंड, भीती अशा अनेक पातळींवर मानसिक द्वंद्वाचा सामना करावा लागतो. आणि अशा वेळी प्रपंचाला भगवंताचं अधिष्ठान नसल्याकारणाने प्राप्त परिस्थितीला तोंड देण्यात असमर्थता निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून श्री महाराज म्हणतात की आपलं प्रापंचिक सुख आहे ते दिसायला वरवर बाळसेदार दिसतं, परंतु ती सूज आहे, हे काही खरं बाळसं नाही. प्रकरण नऊ. प्रपंचात भगवंताचं आणि भगवंताच्या नामाचं प्रेम कसं येईल? श्री महाराज म्हणतात की नामातच नामाचं प्रेम आहे. जसं ताकात लोणी आहेच, पण ताक घुसळल्यावर जसं लोणी वर येतं तसं आतून नामस्मरण होऊ लागलं की भगवंताचं आणि त्याच्या नामाचं प्रेम आपोआप वर येऊ लागतं. पण बऱ्याचदा असंही आढळून येतं की आपल्या हातून जो देव धर्म घडतो तो अनेकदा कुळधर्म, कुळाचाराच्या आधिपत्याखाली घडतो. आपल्या घरात ज्या काही गोष्टी देवाधर्माच्या म्हणून पद्धतीप्रमाणे पूर्वीपासून चालत आलेल्या असतात त्या यथासांग पार पाडल्या जात आहेत ना, याकडे मानसिक पातळीवरून जास्त लक्ष दिलं जातं.
काही वेळेला कुटुंबातल्या काही व्यक्ती विज्ञानवादाकडे झुकलेल्या असतात. देवधर्म, साधना, उपासना या बाबतीत फारशी रुची नसते, परंतु घरात परंपरेप्रमाणे चालत आलेल्या देवाधर्माच्या गोष्टी पद्धतीप्रमाणे पार पाडून त्यातून मोकळं होण्याकडे कल असतो. त्यात मनाची फारशी गुंतवणूक नसते. अशा वेळी भगवंताचं प्रेम मनात उत्पन्न होतच असं नाही. मनात कुठेतरी कोरडेपणाची, अलिप्ततेची भावना शिल्लक उरलेली आढळते. परमेश्वरीय शक्तीच्या बाबतीत मनात कुठेतरी अशी एक भावना असते की त्या शक्तीच्या संदर्भात आपल्या हातून जर काही यथासांग पार पाडलं गेलं नाही तर त्याचा काहीतरी विपरीत परिणाम आपल्या आयुष्यावर होईल. त्यामुळे या सर्व गोष्टी करत असताना मनात भगवंताचं प्रेम निर्माण होण्याच्या ऐवजी सगळं काही यथासांग पार पाडलं जाईल ना याची विवंचना अथवा काळजी उत्पन्न होण्याचा संभव अधिक असतो. दुसरी एक गोष्ट आपल्याला मानसिक पातळीवर अशी आढळून येते की जेव्हा आपण परमेश्वरीय शक्तीचे त्याच्या सगुण रूपापुढे उभे राहून दर्शन घेत असतो तेव्हा जर आपण एखाद्या प्रापंचिक अडचणीतून जात असू तर परमेश्वराने आपल्याला त्या अडचणीतून बाहेर काढावं ही भावना मनामध्ये तीव्रतेने निर्माण झालेली असते. जर कोणतीही प्रापंचिक अडचण त्यावेळेला उद्भवलेली नसेल तर परमेश्वराचं दर्शन घेताना परमेश्वरा तुझी कृपा सदैव आमच्यावर असू दे आणि सद्यस्थितीत आयुष्य जसं उत्तम चाललेलं आहे तसंच शेवटपर्यंत कोणतीही अडचण न येता असंच चालू दे, अशी भावना मनात बऱ्याचदा असते. म्हणजे अशा वेळीसुद्धा आपण आपलं स्वतःचं आयुष्य आणि आपला प्रपंच उत्तम पार पडावा म्हणून परमेश्वराची प्रार्थना करत असतो. या सर्व गोष्टींचा सूक्ष्मपणे विचार केला तर आपल्याला असं आढळून येतं की आपल्या आयुष्यात आणि प्रपंचात सर्व गोष्टी आपल्या मनाप्रमाणे उत्तम घडाव्या, कोणत्याही अडचणी येऊ नयेत आणि प्रपंच उत्तम पार पडावा या जाणीवेतूनच बऱ्याचदा परमेश्वराची भक्ती केली जाते. पण त्यात भगवंताचं प्रेम किती आहे याचा विचार करू लागलो तर आपल्याला असं आढळतं की देवाविषयीच्या प्रेमाच्या ऐवजी परमेश्वराची करुणा भागताना प्रापंचिक अडचणीतून बाहेर पडावं अथवा प्रपंच उत्तम पार पडावा हीच भावना प्राबल्याने मनात निर्माण झालेली आढळते. या सर्व गोष्टींचं सूक्ष्मपणे अवलोकन केलं तर असं आढळतं की आपला देवधर्म किंवा उपासना कधी कुळधर्म कुळाचारात अडकलेलं असतं तर कधी सगळे कुळाचार पद्धतीप्रमाणे पार पाडले जात आहेत ना याचं दडपण असतं. आपल्या मनात देवाविषयीची भीती कुठेतरी लपलेली असल्याचे देखील अनुभवायला येतं. काही वेळेला देवाधर्माची फारशी आवड नसते, त्यामुळे त्या संदर्भातल्या गोष्टी थोड्याशा अलिप्त भावनेने केल्या जातात. परिणामी भगवंताचं प्रेम उत्पन्न होण्याला मर्यादा निर्माण होतात. श्री महाराज सांगतात की भगवंताचं प्रेम यायला, त्याच्याविषयी आपलेपणा वाटायला भगवंताकडे चित्त गुंतवून ठेवावं आणि नामस्मरणाच्या योगाने सतत अनुसंधानात राहावं. नामस्मरण सतत केल्यामुळे आज ना उद्या भगवंताचं प्रेम येईलच.
श्री महाराजांचं हे सांगणं आहे की जी भीती आपल्याला भूताखेतांची वाटते तीच देवाबद्दल वाटली तर त्याबद्दल आपल्याला प्रेम कसं उत्पन्न होणार? देवाचं प्रेम यायला त्याची भीती गेली पाहिजे. म्हणून श्री महाराज म्हणतात की आपण आपल्या पोराबाळांवर जितकं प्रेम करतो तितकं प्रेम भगवंतावर करावं. मनात भगवंताचं प्रेम एकदा उत्पन्न झालं की त्याची उपासना, भक्ती, साधना अधिक तीव्रतेने घडते. मनातली भीती अथवा दडपण जाऊन भगवंताचा आधार वाटू लागतो. काळजीचं कारण उरत नाही. मन निर्भयतेकडे मार्गक्रमण करतं. मनात अशी भावना निर्माण होते की परमेश्वर आता माझा पाठीराखा आहे, त्यामुळे आता काळजीचं कोणतंही कारण नाही. भगवंताचं आणि त्याच्या नामाचं प्रेम मनात उत्पन्न झालं की इतर व्यावहारिक गोष्टींवरचं प्रेम हळूहळू कमी व्हायला लागतं. त्यातला फोलपणा लक्षात येऊ लागतो आणि परमेश्वरीय शक्तीचं आणि भगवंत स्वरूप असलेल्या आपल्या सद्गुरूविषयींचं प्रेम आपल्या मनात वाढत जाऊन त्याचं पर्यवसान पुन्हा आत्यंतिक प्रेममय अशा भावनेत होतं. प्रस्तुत प्रकरणात प्रपंच करीत असताना भगवंताचं आणि त्याच्या नामाचं प्रेम कसं उत्पन्न होईल, भगवंताची आवड कशी निर्माण होईल, नाम हे प्रेमस्वरूप कसं आहे इत्यादी बाबतीत श्री महाराजांनी उपदेश केलेल्या अनेकविध बाबींचा परामर्श घेतलेला आहे. एक, भगवंताचं प्रेम यायला, त्याच्याबद्दल आपलेपणा वाटायला नामासारखं दुसरं साधन नाही. ज्याला भगवंताचं प्रेम यावं असं वाटतं त्यांनी नाम घेणं हाच एक मार्ग आहे. श्री महाराज सांगतात, नामाची गोडी यायला प्रपंचाची आसक्ती कमी करावी. त्याकरता भगवंताबद्दल आपलेपणा, अनुसंधान आणि सत्संग हेच तीन उपाय आहेत. भगवंत हा बहुरूपी आणि अनंत ठिकाणी नटणारा असा आहे, म्हणून त्याच्या प्राप्तीसाठी अनेक साधनं असली पाहिजेत. ज्याच्या त्याच्या मनोरचनेप्रमाणे जो तो आपलं साधन करेल, पण या सर्व साधनांमध्ये भगवंताचं प्रेम असलं पाहिजे. भगवंतावर अत्यंत निष्ठा आणि प्रेम ठेवा. भगवंत हा कष्टसाध्य नसून सुलभ साध्य आहे. हनुमंताने दास्य भक्ती केली, रामाला आपल्या हृदयातच ठेवला. रावणाने शत्रू म्हणून, भरताने भाऊ म्हणून, सीतामाईने पती म्हणून, बिभीषणाने मित्र म्हणून, हनुमंताने स्वामी म्हणून भगवंताला आपलासा करून घेतला. रामावर पूर्ण श्रद्धा असावी म्हणजे आपली काळजी त्याला वाटते. भगवंताच्या नामात राहिल्यावर त्याला आपलासा करून घ्यायला निराळं काही करण्याची जरूर नसते. ज्याला आपलं म्हणायला पाहिजे होतं त्याला आपलं न म्हणता आपण दुसऱ्या कोणाला तरी आपलं म्हणत असतो. आपला मुलगा, बायको, भाऊ या सर्वांना आपलं म्हणत असतो. हे सर्वजण काही मर्यादेपर्यंत आपले असतात.
परंतु देवाला जर आपण आपलं म्हटलं तर तो सदा सर्व काळ आपलाच असतो आणि आपल्याला तो मदत करायला तयार असतो. आपण परमात्म्याला आपलं म्हणावं, मी त्याचा आहे अशी सदा सर्व काळ आठवण ठेवावी आणि जे जे घडत असतं ते ते सर्व त्याच्याच इच्छेने होत असतं ही भावना ठेवावी. अशी भावना होण्याकरता आपण त्याची उपासना करायला पाहिजे. अखंड नामस्मरणात राहिलो म्हणजे तो सदा सर्व काळ आपल्याजवळच राहतो. भगवंताचं प्रेम लागायला सत्संगतीचा मार्ग अतिशय उत्तम आहे यात शंकाच नाही. परंतु सत्संगती सर्वांनाच मिळेल असं काही निश्चयाने सांगता येणार नाही. दुसरा मार्ग विचारांचा आहे. पण आपण असं पाहतो की आपले विचारसुद्धा नेहमी स्थिर राहत नाहीत. नामस्मरणाला बसल्यानंतर सुद्धा किती अपवित्र विचार आपल्या मनात येत असतात याचा सर्वांना अनुभव आहे ना. तेव्हा चांगले विचार मनात बाळगणं हेही आपल्या हातात नाही. आता तिसरा मार्ग म्हणजे नाम. नाम हे एकच साधन असं आहे की आपल्याला ते प्रयत्नाने घेता येईल. ते नाम तुम्ही सर्वांनी निशंकपणे घ्या. त्या नामाच्या विरुद्ध तुम्हाला कुणीही काहीही सांगितलं तरी त्याचं ऐकू नका. ते नाम कसं घ्यावं वगैरे चिकित्सेत तुम्ही पडू नका. तुम्ही नाम घ्यायला लागा. भगवंताचं प्रेम तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.